होय पवनचे पप्पा, अहो मला एक 2-3 हजार रुपये लागत द्या की.
काय म्हणते का? 2-3 हजार? तू माझ्या जवळ येऊ नको अजिबात, मला पैसे मागू नको. माझ्याजवळ पैसाच नाही, कुठला देऊ मग पैसा सांग. तू देते का मला रुपया तर खर्चाला?
पैसा नव्हता तर लगीन कशाला केलं मग तुम्ही?
अगं साधं चॉकलेटला पैसे देत नाही तुम्हाला.
चॉकलेटला पैसे देत नाही तुम्ही का?
हा, मग काय होतंय खाल्लं म्हणून?
बारकं लेकरू का चॉकलेट खायला? अजिबात चॉकलेट खायच नाही. मला 2-3 हजार लागायचे, कुठलं पण द्या मला, आणून द्या.
2-3 हजार म्हणजे 5,000 झाले, 5,000 अर्पिता.
3,000 5 नाही, 3,000 5 नाही. हं.
अगं तू आता 2 म्हणते, पण पुन्हा थोड्या वेळ म्हणते मग 2 आणि 3 म्हणले मी. तुम्हाला ऐकायला कमी यायला लागलं का असं म्हणते तुम्ही? बहरा झाला का म्हणते पुन्हा, कळालं का?
बरं 1,000 तर मिळेल
1,000 पण तेवढं नाही देणार.
बघा की तेवढा ऍडजस्ट
100 रुपये घ्यायचं का? घ्यायचं का 100 रुपये?
तेवढ्या बागा. बरं द्या.
हा 100 रुपये देतो. काय तुला शॉपिंग करायची ती कर. आता आली का नाही व्यवस्थित लाईन लागू? तर बघा मित्रांनो, 3,000वरची 100वर आणले बायकोला आता.
हा म्हणजे ते कसं माहितीये का, दुकानात गेलो कसं ते दुकानदारला म्हणतात, ती म्हणतो 1000 900 1000 900 800 500 बरोबर आणायचं असं करते बघा मित्रांनो.